स्वागत आहे मित्रांनो आपलं Knowledgegraphy मराठीमध्ये. मित्रांनो, स्टार प्रवाह चॅनलवरील lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आता आणखीन एक भयंकर असा एक नवा ट्विस्ट येणाऱ्या एपिसोड्समध्ये आपल्याला लवकरच बघायला भेटणार आहे. मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढे येणाऱ्या नवीन एपिसोड्समध्ये आपल्याला असं काय बघायला भेटू शकतं की जीवा आणि नंदिनीच्या आयुष्यामध्ये आता एका तिसऱ्या व्यक्तीची एंट्री होणार आहे. मित्रांनो, हा जो तिसरा येणारा व्यक्ती असणार आहे हा या दोघांच्याही आयुष्यामध्ये विष पेरायचं काम करेल आणि त्यामुळे मित्रांनो यांचं नातं जुळण्याऐवजी तुटणार असं खूप भयंकर येणाऱ्या काही एपिसोड्समध्ये आपल्याला बघायला भेटू शकतं. पण मित्रांनो, हा येणारा तिसरा व्यक्ती कोण आहे हे देखील बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. मित्रांनो, सध्याच्या स्थितीला lagnanantar hoilach prem ही मालिका वेगळ्याच वळणावर आहे, तर दुसरीकडे हा जो व्यक्ती येत आहे याच्यामुळे मालिका अजूनच वेगळ्या वळणावर जाऊ शकते. आता मित्रांनो, नवीन वर्षामध्ये जीवा आणि नंदिनीच्या नात्यात विष पेरणारा हा व्यक्ती नक्की कोणता धुमाकूळ मचवणार हे बघणं देखील खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर दुसरीकडे पार्थ आणि काव्याच्या नात्याला देखील ग्रहण लागू शकतं हे देखील मित्रांनो आपल्याला पुढे येणाऱ्या नवीन एपिसोड्समध्ये बघायला भेटू शकतं. बाकी मित्रांनो, lagnanantar hoilach prem ठरलं तर मग व इतर सर्व मालिकांचे सर्वात आधी अपडेट बघण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.